लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. महाविद्यालयात शिकणाऱ्या तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना समोर आलेली आहे. निफाड पोलीस ठाण्यात पाच संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये घडलेल्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली, तर पीडित तरुणीवर वारंवार बलात्कार झाल्याचं देखील समोर आलेलं आहे. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना पीडित तरुणीवर वर्षभराच्या कालावधीत विविध ठिकाणी अत्याचार झाल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आलेली आहे. पीडित तरुणी आणि संशयित आरोपी यांच्यात महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना ओळख झालेली. याच ओळखीचा फायदा घेत तरुणीवर बलात्कार करण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे दोघांनी विविध ठिकाणी अत्याचार केलेला आहे. निफाड पोलीस ठाण्यात पाच संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, तर अडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत पहिला गुन्हा घडल्यानं निफाड पोलिसांनी अडगाव पोलिसांकडे गुन्हा वर्ग केला होता. अडगाव पोलिसांनी एकाला अटक केलेली आहे, तर चार संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. अडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या पथकाकडून तपास सुरू आहे.
काल अ, निफाड पोलीस स्टेशनवरून अ, एक अ, तक्रार दाखल करून आमच्याकडे वर्ग करण्यात आलेली आहे. अ, धन्वंत अ, त्यात अ, एक पीडित आहे. अ, तिने ए- एक पा सहा सात लोकांविरुद्ध तक्रार निफाड पोलीस स्टेशन येथे दिली होती. अ, त्यात अ, तीनशे शहात्तर तीनशे चोपन्न अशी एक तक्रार आहे. अ, त्यासंबंधी आडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक घटना असल्याने आडगाव पोलीस स्टेशनकडे गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केलेला आहे. तपास करीत आहोत. अ, घटना या वेगवेगळ्या ठिकाणच्या आहेत, ते व्हेरीफाय करत आहोत. त्याप्रमाणे वे- पुढील तपास सुरू आहे. अ, याच्यात निफाड पोलीस स्टेशनकडून अ, एक पाच अ, इसम ता ताब्यात देण्यात आले आहेत. ते निफाडचे आहेत. अ, त्यापैकी अ, एक इसम अ, आडगाव पोलीस स्टेशनच्या घटनेशी संबंधित आहे. अ, त्या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे. अ, नाही, सामूहिक अत्याचार नाही आहेत. अ, अन आडगाव पोलीस स्टेशनच्या संबंधित जी घटना आहे ती साधारण दोन वर्षापूर्वीची घडलेली घटना आहे. अ, त्यात आडगाव पोलीस स्टेशनच्या घटनेतील जो आरोपी आहे त्याचे स त्या तरुणीसोबत संबंध आले होते. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या एक एक आरोपीचे अ, संबंध आलेले आहेत. एकंदरीत दोन वेळेस त्या तरुणीसोबत दोन इसमांसोबत अ, अ, एक आ, दोन इसमांनी अत्याचार केलेले आहेत. बाकी अ, त्या दृ- दृष्टीने तपास सुरू आहे. अ, त्याचा तपास सुरू आहे. काल निफाड पोलीस स्टेशनकडून आमच्याकडे सदर तक्रार वर्ग होऊन आलेली आहे आणि याच्यात अ, सामूहिक अत्याचार असा कुठलाही प्रकार नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घटना घटना घडलेल्या आहेत. त्याचा तपास आम्ही करीत आहोत. अ, या या सं प्रकरणात आडगाव पोलीस स्टेशनशी संबंधित जी तक्रार आहे त्यात एक अ, आरोपी आहे, त्याला अटक केलेली आहे. इतर अ, घटनांसंबंधित तपास सुरू असून ते ज्या हद्दीतील असतील तसं निष्पन्न होईल त्या दृष्टीने पुढील तपास कारवाई करण्यात येणार आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.